जय महाराष्ट्र. मी Nakul Achrekar, मनसे रस्ता आस्थापना प्रभाग संघटक, mulund टी वॉर्डमधून. आपण आहोत आज या अमृत सोसायटीच्या ठिकाणी, mulund कॉलनी, BMC कॉलनीच्या ठिकाणी. तर आपण बघू शकता की ह्या रस्त्याचं जे काम आहे, हा पूर्णपणे रस्ता खोदला आहे इकडे आणि ह्या रस्त्याचं खोदकाम हे काल या लोकांनी चालू केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आदेशाप्रमाणे 22 फेब्रुवारी 2025 नंतर कोणतंही खोदकाम, नवीन खोदकाम करण्याची मनाई करण्यात आलेली आहे. तरी सुद्धा काल ह्या ठिकाणी खोदकाम करून इकडे काम चालू केलेलं आहे. म्हणजे यांना ह्याच्यावरती सुपरवायझरला, इंजिनियरला ह्याच्यावरती प्रश्न केला तर त्यांचं असं म्हणणं होतं की हा रस्ता ऑलरेडी कामाचा आहे, तर इकडे नवीन काम आम्ही इकडे चालू केलेलं आहे. पण रस्ता जर कामाचा आहे ऑलरेडी, असे mumbai मध्ये सगळे बरेच रस्ते पास झालेले आहेत ज्यांची कामं कॉन्क्रिटीकरणाची बाकी आहेत. मग BMCने असा आदेश काढून याचा उपयोग काय? जर ऑलरेडी सगळे तुम्ही रस्ते पास केलेले आहेत, जर तुम्हाला रस्त्यांची कामं करायचीच आहेत आणि यांना हे 31 मे, या 31 मे पर्यंत यांना ही कामं संपवायची आहेत. जर 31 मे पर्यंत तुम्हाला कामं संपवायची आहेत, तुम्ही रस्ते आता खोदायला घेताय, मग रस्ते कुठलेही नवीन खोदकाम करायचं नाही या आदेशाचा उपयोग काय होतो मग? तर माझं समस्त कंत्राटदाराला आणि महानगरपालिकेला हेच आवाहन करतो की ही जी कामं यांची चालू आहेत ती खोदकाम थांबवा. आणि कारण ह्याप्रमाणे मोठं ट्रॅफिकचं पण आता तुम्ही बघू शकता की इकडे कशा प्रकारे या गाड्या इकडे फुटपाथवरून अक्षरशः लोकांना चालावं लागतंय या खड्ड्यातून आणि गाड्या पण फुटपाथवरून येत आहेत. तर अशी ही कामं इकडे या लोकांची चालू आहेत. तर महानगरपालिकेला एकच आव्हान करतो की ही कामं यांची लवकरात लवकर थांबवा, जेणेकरून नागरिकांना जो त्रास आहे तो सहन करावा लागणार नाही. आणि दुसरं म्हणजे इकडे आता जे काम झालेलं आहे तिकडे कॉन्क्रीट करण्याच्या याच्यावरती त्यांची कामं चालू आहे, त्याच्यामुळे पण वायू प्रदूषण पण खूप प्रमाणात इकडे पसरतंय. तर अशी ही हलगर्जीपणा करून ही कामं इकडे चालवली आहेत. बॅरिकेडिंग नाही बरोबर, कोण इकडे सुपरवायझर नाही, तरी यांची इकडे फक्त कामगार लोक फक्त कामं करतायत. तर ह्याकडे महानगरपालिकेने गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं हीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.